दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळतोय. बडनेऱ्याचे आमदार रवी राणा यांच्यासाठी तर हा दिवस खास असतो. 17 वर्षांपासून आपल्या सख्या भावांपेक्षाही अधिक जवळचा मानणाऱ्या शेकडो बहिणी त्यांच्या मनगटावर राखी बांधण्यासाठी गर्दी करतात. यावेळी असाच एक भावनिक सोहळा अमरावतीत पार पडला, जिथे हजारो बहिणींनी आमदार रवी राणा यांना राखी बांधून आशीर्वाद दिला.
अमरावतीमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाचा उत्साह शिगेला पोहोचलेला पाहायला मिळालाय. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने राजापेठ येथील कार्यालयात सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात आमदार रवी राणा यांना राखी बांधण्याकरिता हजारो महिलांनी गर्दी केली होती. गेल्या 17 वर्षापासून आमदार रवी राणा यांना सख्या भावापेक्षा जास्त प्रेम देणाऱ्या या बहिणी त्यांच्यावर आपल्या शुभेच्छांचा वर्षाव करताना दिसल्यात. यावेळी बोलताना रवी राणा यांनी बहिणींच्या प्रेमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या बहिणींच्या आशीर्वादामुळेच मी चौथ्यांदा आमदार झालो आहे, त्यामुळे मी सदैव त्यांच्या ऋणात राहीन, असंही ते म्हणाले. त्यांनी या बहिणींना एक खास वचनही दिलंय. आपल्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाचं ऋण फेडण्यासाठी एक भाव म्हणून त्यांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी ते शासनाकडे करणार आहेत, असं त्यांनी जाहीर केलंय. या कार्यक्रमादरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दलही ते बोललेत. केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील कामामुळे जनता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही आशीर्वाद देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमात शेकडो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळालाय.
बिलकुल, अनेक वर्षापासून आमदार बनायच्या पहिलेपासूनच हजारो आमच्या माता बहिणी, सगळ्या महिला एक प्रेमाचं बंधन, एक आपुलकीचं बंधन, रक्षाबंधन या बंधनाच्या माध्यमातून हजारो महिला मला आज राखी बांधतात. चौथ्यांदा जो महिलांचा प्रचंड आशीर्वाद मला मिळाला, आई बहिणींचा मला जो आशीर्वाद मिळाला आणि चौथ्यांदा मी आमदार झालो. आज तुम्ही पाहू शकता की दरवर्षीप्रमाणे आजसुद्धा प्रचंड बहिणी राखी बांधून मला आशीर्वाद देत आहे. आणि मला असं वाटते की युवा स्वाभिमान पार्टी कार्यालयामध्ये हा प्रोग्राम वर्षानुवर्ष पण सुरू आहे आणि आपुलकीने एकाही महिलेला निमंत्रण द्यायची गरज पडत नाही. आपल्या भावाला राखी बांधायची आहे म्हणून स्वतः महिला इथे उपस्थित राहतात, मला आशीर्वाद देतात, रक्षाबंधन करतात, ओवाळणी करतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलेचा आदर, सन्मान आणि तिची सुरक्षा हे प्रत्येक युवकांनी, प्रत्येक माणसांनी केली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातलं, देशातलं अगर जर महिलांची सुरक्षा जर व्यवस्थित ठेवायची आहे तर पुरुषांना पुढे यावं लागेल, युवकांना पुढे यावं लागेल आणि या बहिणीच्या घट्ट नात्याला एक चांगल्या प्रकारचं संरक्षण द्यावं लागेल. हा मी सगळ्यांना या राखी रक्षाबंधनच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. आणि आज सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ ज्यांनी या महिलांना एक चांगला मदतीचा हात या महिलांना लाडकी बहीण म्हणून जो दिलेला आहे तो मान जो आहे अजून मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे आणि लाडक्या बहिणीचे पैसे दुप्पट केले पाहिजे, हे मी सरकारला विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की लाडक्या बहिणींचा जो मानधन आहे ते दुप्पट कसं होईल, त्या लाडक्या बहिणींना ताकद कशी दिल्या जाईल आणि त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाल्यानंतर ती आपल्या मुलांना शिकवते, परिवाराला चालवते, म्हणून महिला ही घरची करता राहते आणि त्या बहिणीला जर दुप्पट पगार जर झाला लाडक्या बहिणींच्या माध्यमातून तर मुख्यमंत्र्यांना पुन्हा पूर्ण ताकदीनं आमच्या राज्याच्या महिला आशीर्वाद देतील, देवाभाऊला आशीर्वाद देतील आणि ताकदीनं त्यांचा साथ देतील. अशा पद्धतीनं मी महिलांच्या वतीनं एक भाऊ म्हणून त्यांचा लाडक्या बहिणीचा पगार दुप्पट झाला पाहिजे अशी सरकारला विनंती करतो.
तर आपण पाहिलात कशा प्रकारे अमरावतीमध्ये रक्षाबंधनाचा हा सोहळा उत्साहात पार पडला. आमदार रवी राणा यांनी केवळ एक राजकीय नेत्याची नाही तर एका भावाची भूमिका बजावत आपल्या बहिणींना खास भेट दिली. मानधनात वाढ करण्याची त्यांची मागणी शासन पूर्ण करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.